मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या रंधे भैयाच्या फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. लवकरात लवकर संपर्क करायचा आहे दिलेल्या नंबरवर. पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एक एक शेळी मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय. सर्व शेळ्या ह्या मोठ्या मापाच्या आहे आणि जी सगळ्यात पहिले दाखवली ती गाभण होती, ही दुधाची आहे. ही कच्ची गाभण आहे दुधाची. बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. व्हिडिओमध्ये जरी दिसत नसलं तरी खरंच खूप मोठ्या मापाच्या. आता ही दुधाची शेळी आहे, फुल एका टायमाला सव्वा लिटर दीड लिटर दूध आरामशीर काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही फुल उंच पूर्ण माप. ही शेळी विकली मित्रांनो, खूप म्हणजे व्यवस्थित किमतीतच दिली आपण. तर या शेळीची विक्री झालेली आहे. ही शेळी अजून तिच्या जोडीची बाकी आहे. त्याच्यानंतर ही समोर दिसलेली पिळदार शिंगाची शेळी बऱ्याच लोकांना आवडती. ही सुद्धा दीड महिन्याची गाभण आहे आणि विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्हाला खरेदीसाठी वि उपलब्ध आहे. आणि त्याच्यानंतर अजूनही शेळ्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता समोर दिसत असलेली ही मोठ्या मापाची शेळी आहे, दुसऱ्या वेतातच आहे, अजून खूप वाढणार. ही एक विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर ही लाल दुधाची शेळी ही सुद्धा विक्रीसाठी, ह्या दोनही दुधाच्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही शेळी ह्या पाठरावान, हा पाठराचा वाण आहे मित्रांनो, हा वाण वेगळा आहे बघू शकता, पण हा प्युअर काठेवाडीमध्येच आहे, काही विषय नाही. हा सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, बघू शकता. हुंडी नाही आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. हे मापसुद्धा आहे विक्रीसाठी. त्याच्यानंतर हे बघा, हे पाठराचं वाण आहे, हे सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. नवीन पाठी जर कोणाला बंदिस्तासाठी लागत असल्या तर हे माप ठेवायचं मित्रांनो, जबरदस्त असं किंमत आहे मित्रांनो. एक चौदा हजार रुपयापासून ते अठरा एकोणीस हजार रुपयापर्यंत किमती आहे. कमी जास्त तुम्ही समोर आल्यानंतर नक्कीच होऊन जाईल, काही विषय नाही आहे. एक खट्टी लॉट घेतला तर आणखी कमी होईल. मोठ्या शेळ्यांची, दुधाच्या शेळ्यांची किंमत सोळा सतरा अठरा आहेत, गाभण शेळ्यांची अठरा एकोणीस अशी किंमत आहे मित्रांनो. समोर आल्यानंतर किंमत नक्कीच कमी होईल. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही.